स्वराज्य तालीम आयोजित भव्य दहीहंडी उत्सव 2025. आजरा नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष तसेच स्वराज्य तालीम मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अनिरुद्ध उर्फ बाळा केसरकर यांच्या माध्यमातून आज सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी भव्य दहीहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. आजरा येथे खऱ्या अर्थाने गोपालकला उत्सवात रंग येते ती स्वराज्य तालीमच्या दहीहंडी उत्सवात. तसेच दहीहंडी उत्सव निमित्ताने अनेक विविध आकर्षण पाहावयास मिळणार आहे. आम्ही येतोय, तुम्ही या. स्थळ स्वराज्य तालीम मंडळ, आजरा, कोल्हापूर.
गौरव.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा.
घरात नाही पाणी.